विविध प्रश्नांबाबत बहुजन समता पर्व तर्फे भव्य मोर्चा काढण्यात आला. आयोजित मोर्चा डॉक्टर दिलीप कांबळे यांच्या नेतृत्वात काढण्यात आला. सदर मोर्चात अमृत पाणी पुरवठा योजना, झोपडपट्टी धारकांच्या पट्ट्यांचा प्रश्न, वाढत असलेली गुन्हेगारीचे प्रमुख मुद्दे होते. गांधी चौकातून निघालेला हा आक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. यावेळी कांबळे यांनी जनतेच्या प्रश्नांचे तात्काळ निराकरण करावे अशी मागणी प्रशासनाला निवेदनामार्फत केली.
बहुजन समता पर्वाचं जे माझं जे सामाजिक प्लॅटफॉर्म आहे बहुजन चळवळीचं, त्या प्लॅटफॉर्मच्या अंतर्गत आम्ही चंद्रपुराच्या ज्या ज्वलंत प्रश्न आहे, जसे <coughs> झोपडपट्ट्यांना पट्टे, तिथे <coughs> स्थानिकांना रोजगार स्थानिक उद्योगधंद्यामध्ये, तसंच अंमली पदार्थाचं सेवन जे वाढलेलं आहे, त्याच्यामुळे जे गुन्हेगारी वाढलेली आहे, आमची पुढची पिढी पिढी बर्बाद होत आहे. पॉल्युशनचा प्रश्न एवढा आहे की 5.5 टाइम्स पॉल्युशन वाढले आणि त्याच्यामुळे आरोग्य आमचं एवढं बिघडलेलं आहे. त्यासोबतच <coughs> वीज बिलामध्ये आम्हाला डिस्काउंट मिळाला पाहिजे आणि 24 तास आम्हाला पाणी मिळालं पाहिजे जल अमृत योजनेद्वारे. अशा प्रकारच्या अनेक मागण्या घेऊन आम्ही आता आंदोलन करत आहोत.